नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वगैरे वाजलेत. कशा सुरू माहीत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आज मंडळी आलो आहे गावाकडे आलो आहे मंडळी, आणि आत्ता घराचं पुढचं जे काम आहे ते आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. विंडोचं काम झालं, तर दरवाजाचं काम झालं, प्लास्टर झालं, लादी झालं, हे सगळं काम आपल्याला आता करून घ्यायचं आहे. आता ॲक्च्युली तसं म्हटलं तर बराच उशीरच झाला आहे, पण आता काम तर आपल्याला पावसाच्या अगोदर कसं तरी पूर्ण करून घ्यायचंच आहे. तर त्या पद्धतीने आता गावाला येण्याचं रिझन हेच आहे. ॲक्च्युली आपण जे काय लागणारी लादी आहे, त्यानंतर कड्डप्पा आहे, मार्बल आहे, हे सगळं आपण म्हणजे ऑर्डर केलं आहे. पण त्याच्यामध्ये जे कड्डप्पा आणि मार्बल आहे ते कटिंग करूनच आपल्याला आणायचं आहे. तर ते कटिंगसाठी वगैरे आपण दिलेलं आहे. आपले एक सबस्क्रायबरच आहेत आणि त्यांचं शोरूम आहे देवरुखला. देवरुखला म्हणजे Devrukh आणि कोसुंबच्या मध्ये, म्हणजे आमच्या पट्ट्याला संगमेश्वरवरून जो Devrukh रोड गेला त्या Devrukh रोडला सह्याद्रीनगरला ते शॉप आहे, Swami Samarth Enterprise. तर यश जाधव करून ॲक्च्युली ओनर आहेत, म्हणजे त्यांचे वडील आणि तो भाऊ आहे, तो बघतो. तर यश भाऊशी बोलणं झालेलं आपलं बरेच दिवसापूर्वी, म्हणजे इंस्टाग्रामवरतीच, की बाबा असं असं आहे. तर म्हटलं आपल्या माणसांकडून काहीतरी खरेदी करावी, कारण बरंचसं काम आहे. गावातल्या माणसांकडे कसं जाईल किंवा आपल्या माणसांकडे कसं जाईल या पद्धतीनेच आपण कामं करतो आहे. तर आज म्हणजे आपल्याला जायचं आहे देवरुखला, कृष्णा दायसोबत, कृष्णासोबत जायचं आहे. आणि देवरुखवरून आज ते मटेरियल किती झाले, काय झालं आणि कदाचित घेऊन येऊ किंवा मग ते सगळं बिलिंग वगैरे करून मग मटेरियल पाठवून येईल, असं काहीतरी असणार आहे. तर इकडे बघताय आपला राजवाडा अशा पद्धतीने आता दिसतोय. तर जी काही कामं आहेत आता पुढचे 15-20 दिवस खूप इम्पॉर्टंट आहेत. या 15-20 दिवसात जेवढं फास्ट काम होईल, आणि फास्ट म्हणण्यापेक्षा जे काय आहे आता ते सगळं वेगवेगळे आहेत, कारण प्लास्टर आणि ते कडापा वगैरे लावणारे एक आहेत, त्याच्यानंतर आतले जे खिडक्या लावणारे ते दुसरे आहेत, दरवाजे लावणारे वेगळे आहेत, असं सगळं वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. त्यामुळे ते काय पटापट पटापट होऊन जाईल. चला मंडळी, आता थोडा वेळ जरा घराजवळचं काय छोटं मोठं कामं आवरतो आणि त्याच्यानंतर मग निघूया सामान आणण्यासाठी. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वरला. सगळं खोदकाम सुरू आहे इकडे. हे बघा, इकडची तोडली रे, इकडची बिल्डिंग पूर्ण तोडून टाकली, कारण तो ब्रिज येणार आहे समोरचा जो रत्नागिरीच्या बाजूने येतो, तर त्या ब्रिजचं काम सुरू आहे. इकडे आपला हा डेपो संगमेश्वर स्टँड, गर्दी आहे बऱ्यापैकी, आहेत माणसं, त्याचं पण काम सुरू आहे. समोर गेलं तर आपला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, आणि आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे Devrukh रोडला. तर Devrukh साखरपा मार्गे तुम्ही इकडून पण शॉर्टकटने जाऊ शकता, मुंबई गोवा हायवेला, राजापूरला बाहेर वाटूलला. तर आत्ता आपण चाललो आहे ॲक्च्युली देवरुखला. तर सगळं सामानच घेऊन यायचं आहे. इकडे आपला मालबाई, आणि इकडे
पैसे दिले काय त्याचे?
हां उमेश भाऊ, तर आपल्याला देवरुखच्या अगोदरच जायचं आहे. ही लालपरी संगमेश्वर कोसुंब पाट्याच्या पुढे ना, इथून आहे ना पुढे 10 मिनिटावर Devrukh आहे. तर त्याच्या अगोदरच म्हणजे कोसुंब फाटा वगैरे सोडला तर हे सह्याद्रीनगर येतं. तर इकडेच आहे श्री Swami Samarth Enterprise. तर इथून आपण सगळं सामान घेतलेलं आहे. तर म्हणजे साधारण 1-1.5 तास झाला. ॲक्च्युली आपण जे ग्रॅनाईट आणि मार्बल वगैरे होते कटिंगसाठी दिलेले, आणि आज आहे ना लादीची वगैरे चॉईस केलेली आहे. 3 टाईपच्या लाद्या वगैरे घेतलेल्या आहेत.
लादी, ग्रॅनाईट.
हां, सगळं चॉईस करून झालं आहे. तर खास आपण आलेलो आहे सह्याद्रीनगरमध्ये येतं नाही, सह्याद्रीनगरमध्ये आहे Swami Samarth Enterprise साडवलीमध्ये.
हां, साडवली
तर हे समोर बघताय ना, हे पुरं शोरूम आहे प्रॉपर.
शोरूम
तर इथे तुम्हाला जे काय घरासाठी लागणार आहे, टाईल्स झालं, ग्रॅनाईट, सगळं सगळं झालं.
टाईल्स, ग्रॅनाईट पासून सगळं.
तर आपलं कॉन्टॅक्ट झालेलं बरेच दिवस, कृष्णादाने मध्ये येऊन जरा बेसिक बेसिक गोष्ट केलेल्या फायनल. आणि आज जरा चॉईस वगैरे करायची होती, कारण आई, मयुरी आणि माझी सगळी चॉईस बघून आपल्याला करायची होती. तर मराठी माणसाचं शॉप म्हटलं की कसं आपण तिकडूनच एखादी गोष्ट घेतली तर चांगलं आहे, त्यांनाही हातभार लागतो आणि आपल्यासाठी पण चांगलं जरा.
आपलाही एक चांगला असतो, एक आपला भरोशाचा माणूस आपलाच आहे.
हो हां, भरोशाचा माणूस, कारण गावच्या ठिकाणी येऊन एखादा मराठी माणूस जेव्हा बिझनेस टाकतो तर त्याला सपोर्ट करणं पण आपलंच काम आहे.
म्हणूनसाठी आम्ही याला चॉईस
हो, हे म्हणूनसाठी आपण हे सामान सगळं इथून घेतलं. तर हां, संगमेश्वरला पण आपल्याकडे चॉईस होत्या बऱ्याचशा, पण याचं कॉन्टॅक्ट झालेलं, खास सबस्क्रायबरसुद्धा आहे.
संगमेश्वरला पण इकडे आलोय.
तर आता जरा यशला भेटूया आणि त्याच्याकडून पण जरा मग थोडी माहिती देतो, कारण टेक्निकल गोष्टी मला तर माहीत नाही, कृष्णा त्याला थोडीफार माहिती आहे.
Devrukh मध्ये साडवली, Devrukh मध्ये साडवली कोसुंबपासून 3 किलोमीटर पुढे आलात तर Swami Samarth Enterprises प्रोप्रायटर एक 3 किलोमीटर इथून Devrukh आहे.
हां हो, इथून Devrukh 1-1.5 किलोमीटर असेल ना? अच्छा, Devrukh 3 किलोमीटर आहे, कोसुंब साधारण 2.5-3 किलोमीटर आणि मध्येच आहे हे.
हां,
याचं लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी देईनच, कधी काय कोणाला असेल तर मागू शकताय. हा काय प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, जस्ट मी सामान घेतोय म्हणून म्हटलं मला एखादा व्हिडिओ करायचा आहे म्हणूनसाठी करतोय. तर नक्की कधी गरज लागली तर कॉन्टॅक्ट करू शकताय. तर मंडळी इकडे यश जाधव, ॲक्च्युली कोसुंब गावातून यश जाधव आहे. आणि सांगायचं झालं तर भावाने मुंबईला शिक्षण केलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, आणि त्याच्यानंतर मुंबईला काही न करता गावाला काहीतरी करायचं आहे खास या उद्देशाने इकडे हा शोरूम टाकलेला आहे.
Civil engineering.
त्याच्यानंतर आता हळूहळू प्रतिसाद मिळतोय.
हो, चांगला प्रतिसाद आहे.
आपल्याला किती वर्ष आहे साधारण?
आता मला बरोबर 1 वर्ष 1 महिना झाला.
हे दुसरं वर्ष जोमात एकदम आहे.
चालू झालं, हो.
तर आपण ॲक्च्युली घराचं काम केलं तेव्हा कॉन्टॅक्ट झालेलं, तेव्हा बोललेलो की हां सामान जर आपल्याकडे आपल्या ओळखीच्या माणसाकडे आहे तर तुझ्याकडे येईन आणि घेऊन जाईन. तर त्या पद्धतीने आपण आता जे काय आतलं मटेरियल लागणार आहे, कड्डप्पा, टाईल्स झाल्या, त्याच्यानंतर ग्रॅनाईट झालं, बाकी ज्या किचन आणि ह्याच्यामध्ये जे मटेरियल लागते सगळं काय आपण घेतलेलं आहे.
ग्रॅनाईट आहेत.
तर इथे जर यायचं झालं, आपल्या एक्झॅक्ट ॲड्रेस कसा?
संगमेश्वरातनं निघालं की पहिलं घाट चढला की कोसुंब लागतं.
हां, कोसुंब.
कोसुंबनंतर ते एक जुनं लेझर पॉईंट रेस्टॉरंट बार होतं आणि थिएटर पण आहे, आता सध्या बंद आहे ते.
ओके. हां हां.
तिथून आणि वनाज कंपनीच्या मध्ये देवरुखला जाताना वनाज कंपनी लागते, फेमस कंपनी आहे, CNGचं किट बनवते ती.
अच्छा, वनच कंपनी, मोठी कंपनी आहे. हो हो हो. हां हां हां.
लेझर पॉईंट आणि वनाज कंपनीच्या बरोबर मध्ये.
मध्ये इथे आपलं हे गुगलला टाकलं आहे.
नाही टाकलं.
अच्छा, गुगलला टाकायला सांगतो मी. तर आपण गुगल मॅप देऊया, कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, तर कॉन्टॅक्ट केला तर नक्की समजेलच.
हां हां
आणि ॲक्च्युली हायलाईट आहे, म्हणजे जर या रोडला जाताय ना तुम्ही, रोड टच आहे तर कळून जाईल.
हां, रोड टचच आहे एकदम.
हा जो दिसतोय ना, हा संगमेश्वरवरून आलेला आणि देवरुखला जाणारा रोड आहे. त्या रोडच्या टचलाच एकदम हे आपलं Swami Samarth enterprise असा शोरूम आहे आपला.
Swami Samarth enterprise.
तर थोडंसं आहे आपल्याकडे काय काय आहे हे जाणून घेऊया, कारण टेक्निकल गोष्टी तुम्हाला माहिती असायला हव्यात.
हां
आता कसं प्रत्येकाला माहिती असतात नसतात. आता मी पण घर बांधताना मला काय माहिती नव्हतं, आता कृष्णादासोबत असतो म्हणून थोडंफार माहिती पडत गेल्यात गोष्टी.
हां
तर आपल्याकडे काय काय आहे ते एकदा जाणून घेऊ. मग कधी तुम्ही या पट्ट्याचे असाल किंवा नसाल, आपली डिलिव्हरी होत असेल ना, ते काय तुम्हाला ट्रॅव्हलिंग चार्जेस असतात ते द्यायचेच असतात.
हां, डिलिव्हरी आहे ना, पूर्ण पंचक्रोशीमध्ये सामान जातं इथनं.
तर जे काय आहे ते तुम्हाला इथून मिळून जाईल किंवा स्वतः इथे या. आता ॲक्च्युली आम्ही आलो आहे 3-4 वेळा दादा आलेलो ना, 3-4 वेळा आलेलो, त्याच्यानंतर मग फायनल केलेलं आहे सगळ्या गोष्टी.
हो.
या इकडे भेटा, बघा आणि त्याच्यानंतर मग डिसाईड करू शकताय. तर चला बघून घेऊ आपण काय काय नेमकं आहे आपल्याकडे.
इथे पहिलं आपल्याकडे ढोलपुरी टाईल्स आहेत ग्लोसीमध्ये आणि मॅट फिनिशमध्ये.
अच्छा, आपण
त्यानंतर आपल्याकडे बरेच ठिकाणी लाल मातीचे पाय, म्हणजे आपल्याकडे कोकणात लाल माती, त्याच्यामुळे आपल्याकडे ह्या सगळ्या मॅट फिनिशमध्ये जास्त टाईल्स लागतात आपल्याकडे.
ओके.
तर या इथे मॅट फिनिशमध्ये टाईल्स आहेत 2x2मध्ये, त्याच्यामध्ये शुगर आहेत, पंच आहेत.
अच्छा, ओके.
त्यानंतर इकडे आतमध्ये आपल्याकडे किचन आणि बाथरूमसाठी वॉल टाईल्स आहेत.
अच्छा, या किचनसाठी खास हे बरेच जण या पद्धतीने वापरतात, किंवा चहा आणि कप असं कप बशी.
हां, इथे बाथरूमसाठी आहे हे,
ओके.
नवीन नवीन व्हरायटीज सगळे.
बाथरूमसाठी.
हां, नवीन व्हरायटीज ॲक्च्युली ते अपडेट होत असतात, असं नाही की ह्या फिक्स आहेत, त्या अपडेट होत असतात.
त्यानंतर मागे 2x4च्या सिरीज आहे,
या बाजूला. ओके.
या सगळ्या 2x4च्या आहेत. सॅनिटरी आहे, हे सगळ्या 2x4च्या, 2x2 vitrified tiles भेटतात आपल्याकडे.
अच्छा.
2x4, 2x4मध्ये मॅट पण आपण अवेलेबल ठेवतो, 5-5 कलर हे असं.
अच्छा, आपण हे हॉलसाठी ठेवलं आहे ना, ती ही डिझाईन फायनल केलं आहे, खास आवडली त्यामुळे ही फायनल केलेली. मयुरीला पण, आईला थोडंसं व्हाईटिश नको होतं, पण <laughs> मयुरीला माझी चॉईस ही आवडली. तर आतल्या सगळ्या डिझाईन आहेत त्या आईच्या चॉईसने घेतल्यात आणि हॉलची फक्त एक आम्ही घेतलेली आहे. आणि या बाजूला बाकी.
त्यानंतर इथे 16-16मध्ये पार्किंग टाईल्स आहेत आपल्याकडे, त्यामध्ये 15-16 डिझाईन आहेत आपल्याकडे.
अच्छा.
या सगळ्या पार्किंग टाईल्स अंगणात ज्या वापरतो आपण त्या.
ओके.
त्यानंतर इथे सॅनिटरीमध्ये आहे,
सॅनिटरीमध्ये नळ पाणी
सगळं सॅनिटरी मध्ये आहे.
अच्छा, याचं नळाचं वगैरे सगळं ते आपण आहेत चॉईस तुमच्याकडे.
त्यानंतर आपलं सिव्हिल रिलेटेड जे काय कटिंग ब्लेड लागतात, ॲरोलाईट, मिस्त्री लोकांना, ते सगळं सामान पण सगळं भेटतं.
ओके.
बाकी कड्डप्पा, ग्रॅनाईट आहेत 10-12 प्रकारचे आणि सिमेंट 2 प्रकारचे, दालमी आणि अल्ट्राटेक, या 2 ब्रँडमध्ये सध्या काम चालू आहे सिमेंटचं.
हां. ओके. बरं, तर असं सगळं मटेरियल आपल्या इथे अवेलेबल आहे आणि जवळ आहे. म्हणजे आमच्यासाठी खरेदी करायचं म्हटलं तर संगमेश्वर आमची थोडीशी लिमिटेड बाजारपेठ असते, तर आम्हाला Devrukh, चिपळूण किंवा रत्नागिरीला जावं लागतं. मग आमच्यासाठी हा एक खास ऑप्शन झालेला आहे देवरुखमधला. तर यश असतोच कधी कधी, नाहीतर त्याचे वडील असतात.
हां,
पप्पा
नाव कसं आहे त्यांचं?
दोघांपैकी कोणतरी इकडे असतं, प्रभाकर जाधव.
प्रभाकर जाधव. दोघांपैकी कोणीतरी असतं इथे. तर दोघेही मनमिळाऊ आहेत. <laughs> आलात तर डिस्कशन करून तुमचं काय घ्यायचं असेल साहित्य तर तुम्ही घेऊ शकताय.
माणूस आहे आपले,
हो, कारण कसं आहे माहिती आहे, हा एक मेन मुद्दा आहे की सबस्क्रायबर आहेतच, व्हिडिओ आवडतात त्यांना, पण मेन स्थानिक माणूस आहे आणि स्थानिक माणूस असा बिझनेसमध्ये उतरतो तेव्हा हां, ह्यामध्ये तर नाहीच आहे, ह्यामध्ये लोकल लोक नाहीच उतरत.
आणि या बिझनेसमध्ये तर कोणच नाही आहे, या फील्डमध्ये कोणच नाही आहे. अख्ख्या देवरुखमध्ये फक्त 2च आहेत मराठी.
हो हो.
एक सुदेश सर सावी आहेत, सावी असोसिएटचे मालक, आणि दुसरा मराठी मी.
हां. अच्छा. ओके. तर हां.
म्हणजे त्यांना सपोर्ट करणं आपले ही एक कर्तव्य ठरते.
हो, तर त्या पद्धतीने कधीतरी या, आठवण काढा, माझं पण नाव सांगा, काय डिस्काउंट मिळून जाईल.
आपला माणूस पुढे आला पाहिजे
100%
<laughs> नक्की आपल्या सबस्क्रायबरसाठी खास काहीतरी मिळेल, काहीतरी चांगलं मिळेल. तर आपलं आज इथून सामान घेऊन झालं आहे, तर डिलिव्हरी बहुतेक संध्याकाळी किंवा उद्या, जसं 2 राऊंड करावे लागतात, थोडं वजन आपलं जास्त आहे.
हां, 2 राऊंडमध्ये.
तर तिकडे सामान आता आपण टेम्पो केला आहे, टेम्पोने सामान येईल ते मग उतरवायचं वगैरे आहेच. तर इकडे यशचे पप्पा आहेत, प्रभाकर जाधव, राईट?
प्रभाकर जाधव. हां.
तर तुम्हाला हे सगळं गावी करावंसं कसं काय वाटलं?
किंवा तुमचा याच्या मागचे अनुभव आता आल्यापासून.
हां.
याच्यासाठी मला असं यासाठी वाटलं की कारण मी मुंबईला कॉन्ट्रॅक्टर आहे, हे सामान सगळं मी वापरत असतो, टाईल्स, ग्रेनाईट, मार्बल, centre.
हां. ओके.
पण मला असं मी गावी येत जात, मध्ये मध्ये येत जात असतो, तर मला असं वाटलं की आता आपण मुंबईला कॉन्ट्रॅक्ट भरपूर केलं, तर आता आपल्या इकडचे जे गोरगरीब लोकं आहेत, त्या स्थानिक लोकं छोट्यापासून मोठे लोकं घरं बांधतात आणि आपल्या इकडे हे सगळं मटेरियल विकणारा आपला स्थानिक विक्रेता एक पण नव्हता, कोणीच नव्हता, म्हणजे नाहीच्या बरोबरच होतं.
हां, हां. हां. हं. हं. हो. हां.
तर काही लोक असे सांगायचे, अरे त्यांनी आम्हाला एवढ्याला सामान दिलं, त्यांनी आम्हाला सामान दिलं, हे लोक आम्हाला.
हं, हं. हं, हं.
म्हणून मी 2-3 दिवसापासून वर्षापासून चर्चा करत होतो की आपण इकडे या लाईनमध्ये जाऊया.
हं.
म्हणून मी इकडे ही जागा घेऊन हे माझं इकडे शॉप टाकलं, जेणेकरून मला एकच सांगायचं याच्यामध्ये की एवढ्या वर्षापूर्वी कित्येक वर्षापासून जे लोक आपल्याकडे आले होते ते आपल्या लोकांना काही दामदुमटी किमतीमध्ये भावामध्ये माल विकत होते, तर ते मी संपवायसाठी की तिथं कुठेतरी आवर घालण्यासाठी मी इकडे आलो.
हां. हं. हां. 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 हं.
आणि माझी इच्छा पण होती की आता माझं रिटायरमेंट लाईफ कसं करावं, म्हणून मी इकडे आलो आणि हा धंदा सुरू केला.
हां. हो. हं.
आणि आज माझ्या धंद्याला वर्ष 12-13 महिने झाले, पण मला एवढा आपल्या लोकांनी एवढा अनुभव चांगला दिला की गोरगरीब माझ्याकडे येतात, माल घ्यायला येतात, त्यांना मी सगळं समजून सांगतो, बाबा हे घे, तू हे घे.
हां. हां. हं. हं, हं.
काही लोक एवढे आम्हाला चांगला प्रसाद देऊन जातात की सांगतात, अरे गेल्या वर्षी हा बॉक्स मी 600 रुपयाला घेतला होता, तुमच्याकडे 450ला कसा काय भेटतोय?
हं. हां.
मी सांगितलं बाबा मी 450मध्ये विकतोय, तरी पण मी त्यामध्ये 50 कमवून विकतोय.
हां. हां, हां.
अशा दृष्टीने मी मला एक माझं पुढचं लाईफ पण चांगलं जगतोय आणि थोडीफार आपल्या गोरगरिबांची स्थानिक लोकांना सहकार्य पण होते माझ्या सानिध्यातून.
हो. स्थानिक लोकांना थोडं. हं, हं. हो.
अशा दृष्टीने मी हे काम सुरू केलं आणि आज त्या देवाच्या कृपेने माझं ते काम चांगल्या प्रकारे चालू आहे.
हं.
जेव्हा तुम्ही हे सगळं आता म्हणाल नाही म्हणलं तर लाखा ते कोटीपर्यंतची सगळी इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलेली आहे ह्याच्यामध्ये, हे करत असताना तुम्हाला अशी एखाद्या वेळेस कधी धाकधूक होती का, बाबा आपण एवढं करतोय तर त्याचं फळ आपल्याला 100% 200% मिळेल, त्याच्यामध्ये काय तुम्ही बोलाल का बाबा?
बरोबर आहे. हां
म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे की हे एवढं केअर आहे तर सक्सेस होईल किंवा नाही होईल, ह्याच्यामध्ये तुम्ही कितपत सक्सेस झालाय किंवा काय?
हां.
हां, दादांचा प्रश्न बरोबर आहे.
हां. हां.
मी कुठलीही गोष्ट करत असताना मी माझ्या मुलाला पण ते सांगितलं,
बरोबर.
हां.
आपल्या मनाला पटतंय ना तर आपण ते करायचं आहे.
करायचं. हं.
सक्सेस करणं हे आपल्या हातात असतं आणि वरच्या आपल्या मेहनतीवर अवलंबून असतं.
आपल्या हां,
हो, हो, हो.
आपण फक्त टाकून बसलो आणि मेहनत नाही केली तर सक्सेस नाही होणार.
नाव.
बरोबर.
आपल्या तिथे मेहनत केली पाहिजे. आज मी 58 वर्षाचा आहे तरी पण मी मेहनत करतोय.
हां.
आता सकाळपासून अविनाश सर माझा पण तोच विषय चालू होता की मी मेहनत करतोय आणि ज्या दृष्टीने मी इकडे एवढा पैसा टाकलाय तर त्या गणपती गजाननाच्या आणि माझी ग्रामदैवत जुगाईच्या कृपेने आज मला पहिल्या 13-14 महिन्यात चांगलं सक्सेस भेटलं आहे,
हं, हं. हो, हो. हां. राइट.
बरोबर.
नाही.
चांगलं सक्सेस भेटलं, एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि मी तर असं सांगेन की एखाद्या आपल्या मराठी उद्योजकाने ह्या लाईनमध्ये येऊन उतरावं, काहीतरी करावं, कारण ह्या कंस्ट्रक्शन लाईनला एंड नाही आहे,
हां, हां. हां. हो. हां.
हो.
शेवट नाही आहे. जे तुम्ही करणार ते चालणार.
नाहीच आहे.
फक्त जिद्द ठेवा, मनाची संयमता ठेवा आणि धंद्यात उतरा.
हो.
मराठी माणूस पण धंद्यात मोठा होईल हे तुम्हाला मी सांगतो.
हं. राइट. धन्यवाद. तर हां.
म्हणजे काकांचं असं म्हणणं आहे की आम्ही उतरलो, आम्हाला असं वाटत होतं एवढं मी सक्सेस जाईल, परंतु त्याच्या काही पटीनं चांगलं
हो. हां. हां.
हो हो हो,
सक्सेस त्यांना आज या 12-13 महिन्यामध्ये मिळतं आहे आणि एक चांगली उभारी
मिळालं आहे. हो.
आपल्या मराठी माणसाने पण याच्यात उतरावं.
मराठी माणसं उतरावं
उतरावं.
भरपूर ह्या लाईनला एंड नाही आहे.
हो, हो, हो.
हे नाही.
ते आता आम्ही तर तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही, एवढं सगळे आपण नाही ठेवू शकत.
हां, हां.
पण आपला कोणतरी भाऊबंद आला तर त्याला आपण सहकार्य करू.
हां.
बाबा रे तुझ्याकडे पैसा आहे तर तू हे असं जर चालू कर, सक्सेस भेटणार, नक्की भेटणार.
सहकार्य करा. हो. राइट. नाही, नाही. आमच्या YouTube फॅमिलीकडून, माझ्या फॅमिलीकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you,
असेच पुढे जात राहा आणि
माझ्याकडे तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी लाख लाख शुभेच्छा.
thank you, धन्यवाद.
आम्ही पण परत येत राहू.
हो हो, नक्की नक्की तुम्ही या, तुम्ही दादा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्ही नक्की या.
<chuckles> होय, दादा तर येत राहील. दादा पण बऱ्यापैकी कामं सांभाळतो.
तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये रिस्पेक्ट केला जाईल आणि
आम्ही येणार.
हो.
असं नाही.
आम्हाला फार तुम्हाला भेटून आणि तुमच्याकडे डील हे करून फार बरं वाटलं.
हो, हो.
आणि आमचं असं तुमच्या जेव्हा पहिल्या मी व्हिजिटला आलो तेव्हाच मला असं वाटलं की
नक्की नक्की नक्की
हां.
जे काय जर झालं तरी इथनं पहिली सुरुवात इथूनच करायची.
नक्की नक्की. आणि आम्हाला पण एक सांगायचं
हो.
आणि
आहे की अविनाश आज आपल्या खेडेगावातला एक मुलगा आज एक चांगल्या प्रकारे आपलं स्वतः यूट्यूब चॅनल चालवतोय आणि लोकांच्या गरजेचे प्रश्न तो उठवतोय.
हो.
असं नाही की यूट्यूब चालून काहीतरी दाखवतोय, असं नाही.
हं. तेच.
स्थानिक लोकांना काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तो तो आपल्या आपल्या प्रत्येक यूट्यूबमधून सांगत असतो. याचा आम्हाला पण गर्व वाटतो आणि आम्ही याला भेटून आम्हाला फार आनंद झाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय सुंदर असा शोरूम या ठिकाणी बघा सजवलेला आहे.
थोडक्यात म्हणजे मस्त सेवा पण चांगली देत आहेत आणि सुंदर असं या ठिकाणी शॉप सजून एकदम कुठेही आपल्याला रोड टच अंतर्गत न जाता
हो हो,
हो
एकदम रस्त्यावरच डिलिव्हरी भेटणार आहे.
नक्की नक्की नक्की
तेव्हा त्यांना सहकार्य करा अशी मी माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणखी सगळ्यांना आपल्याला आव्हानही करतो की इथून येऊन आपण त्यांना चांगलं सहकार्य करावं सगळे.
हो, नक्कीच. आपले बरेच सबस्क्रायबर आहेत, या पट्ट्याचे पण असतील आणि बाहेरचे पण असतील, तर त्यांनी येऊन इथे घेऊ शकताय.
नक्की नक्की या, त्यांना आव्हान करा या.
मी पहिलंच सांगितलं आहे, प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे <laughs> खास करून, कारण बऱ्याच वेळा असं वाटतं की प्रमोशनल व्हिडिओ आहे. ॲक्च्युली सामान घेतलेलं कसं आहे, बऱ्याच वेळा जेन्युइन लोकं असतात, त्यांचे व्हिडिओ करायला मला आवडते. ॲक्च्युली यशशी कॉन्टॅक्ट माझं इंस्टावरती झालेलं, तर त्याला मीच बोललेलो की एकदा भेटतो तुला.
हो,
आम्ही भेटलेलो फेब्रुवारीमध्ये पहिली, असं झालेलो.
बरोबर. हा, फेब्रुवारी.
आणि त्याच्यानंतर मग माणसं जेव्हा चांगले असतात तर तेव्हा आपण व्हिडिओ करतो.
ते भेट होते.
त्यामुळं काय पुढे आता भेट होत राहील, फक्त काय सामान घेतलं म्हणून नाही, माणसं म्हणून पण आपण भेट राहूच.
हो हो,
चला आता निघतो आम्ही.
नक्की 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 नक्की. धन्यवाद धन्यवाद.
हो हो, येऊ दे सामान व्यवस्थित. चला मंडळी, मगाशी Devrukh वरून घरी आलो, थोडा आराम केला आणि आता आलो आहे घराकडे. संध्याकाळची सूर्यास्ताची वेळ आहे. ते बघा, सूर्यदेव समोर दिसतात तुम्हाला, छोटेसे एकदम दिसतात. मस्त वातावरण एकदम झालंय छान असं संध्याकाळचं वातावरण. तर इकडे ही वाळू वगैरे आले, ॲक्च्युली प्लास्टरसाठी ही वाळू खास करून वापरली जाते. तर मंडळी सर्व सामान वगैरे आपण दिलेलं आहे, जे की आता कड्डप्पा, मार्बल वगैरे जे काही लागणार आहे ते सगळं कटिंगसाठीच, ॲक्च्युली कटिंग करूनच डायरेक्टली आणतोय, म्हणजे इथे पटापट लावून होईल आणि मग प्लास्टरचं पण काम चालू करायचं आहे. तर Devrukh ला गेलेलो यश भाऊच्या शोरूममध्ये, तर तिकडे सगळं सामान आणलं आहे. तर ॲक्च्युली एक आपला हक्काच्या माणसाचं, मराठी माणूस म्हटलं की एक हक्काचं आपलं जागा असते, तर तशी ती जागा आहे. कधी आपल्या घराच्या कामासाठी वगैरे जाऊ शकताय तुम्ही. तर सामान वगैरे सांगितलेलं आहे, तर मोस्टली आज संध्याकाळ पण ट्रक येईल सामानाचा, तर ते आलं की तो उतरायचं पण आहे. तर चला म्हणजे आता थोडं घरावर पाणी वगैरे टाकतो आणि फ्रेश वगैरे व्हायचं आहे. तर पाऊस बहुतेक येईल आज उद्यामध्ये, नक्की पाऊस येईल, कारण वातावरण एकदम असं केलं आहे ना की कधी पण पाऊस येऊ शकतो आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.